नमस्कार, मी स्वप्नील मनीष येंदे, राहणार नागापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी सध्या सर्वज्ञ मसाले आणि ड्रायफ्रूट्स नावाने मसाले आणि ड्रायफ्रूटचा packing चा व्यवसाय करत आहे. माझं फायर सर्व्हिस इंजिनिअरिंग आणि सेफ्टी मॅनेजमेंटचं डिप्लोमा शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर मी 4 वर्ष जॉबसुद्धा केला, ज्यामध्ये मी मुंबई, पुणे, सांगली सगळ्या ठिकाणी फिरताना मी एक गोष्ट अनुभवली की प्रत्येकाच्या आयुष्यात रोजच्या उपयोगात लागणाऱ्या वस्तू किराणाच्या दुकानात भेटत असतात आणि त्या किराणाच्या दुकानात मसाल्याच्या पट्ट्या, मसाले आणि ड्रायफ्रूटच्या आपल्या रोजच्या किरकोळ वापरामध्ये लागणाऱ्या 5 किंवा 10 रुपये मध्ये उपलब्ध असणारे मसाले आणि ड्रायफ्रूट्स उपलब्ध असतात आणि यासाठी भांडवल खूप कमी लागतं आणि रोजच्या वापरातले असल्यामुळे याला दुकानदारांचा चांगला रिस्पॉन्स सुद्धा आहे. त्यामुळे मला ही संकल्पना सुचली. आपल्याकडे सध्या तरी पूर्णपणे कच्चे मसाले असतात, ज्याच्यावरती कोणतीच प्रोसेस केलेली नसते, ज्यामध्ये आपलं खडा मसाला येतो, लवंग, जिरा, दालचिनी, मोहरी, इलायची, सुंठ अशा प्रकारच्या मसाल्यांचा त्यामध्ये समावेश असतो. हे तर मुख्य मसाले झाले. या व्यतिरिक्त सुद्धा ज्यावेळेस मी मार्केटमध्ये फिरत होतो, मला दिवसेंदिवस समजत गेलं की मार्केटमध्ये पट्ट्यांमध्ये अजूनही बऱ्याच गोष्टींची आवश्यकता दुकानदारांना असते. जे किरकोळ छोटे छोटे पॅकेजिंगमध्ये भेटले तर दुकानदारांना पुढे विकण्यासाठी सोपं होतं. तर ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला हे चालू केलं होतं त्यावेळेस आमच्याकडं 8 ते 9 प्रकारचेच वस्तू होत्या, पण आज जवळपास आमच्याकडे packing साठी 60 ते 70 प्रकारच्या वस्तू packing आम्ही करत असतो, ज्यामध्ये मसाल्यांच्या व्यतिरिक्त खडीसाखर, डाळ, त्यामध्ये गोळ्यांचाही समावेश होतो, लेमन गोळी, पेपरमिंट, खायच्या वस्तू, खारे शेंगदाणे, फुटाणा. काही ठिकाणी भाजकी माती सुद्धा विचारली जाते. भाजकी मातीमध्ये 2 प्रकारच्या माती असतात, एक काळी माती, सफेद माती. तेही त्या ठिकाणी तिथे गिरायकांची मागणी असते. काही ठिकाणी पट्टीमध्ये ओटी वगैरे पण विचारत असतात. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही पट्टीमध्ये ती एका खाण्याची ओटी असते ती बनवण्यासाठी चालू केली. काही दुकानदारांची मागणी जास्त असायची आणि ती packing मी थोडं चेंज केलं, त्याला स्टिकर वगैरे आमच्या नावाचं स्टिकर वगैरे बनवून घेतलं आणि त्यांना पॅकेटमध्ये कन्वर्ट केलं आणि आता एक आकर्षक असं packing करून शिवाय त्यामध्ये जास्त क्वांटिटीसुद्धा दुकानदारांना देता येते, ज्यामुळे त्यांना लवकर संपण्याची गरज पडत नाही. पट्टी व्यवसायासाठी जो कच्चा माल लागतो, जसं मसाले झालं किंवा आम्हाला पुणे आणि नगर मार्केट जवळ आहे आणि जे थोडंफार मटेरियल आवश्यक असतं ते लोकल मार्केटमधून सुद्धा परचेस करत असतं. तर आपल्याकडं ज्या वस्तू आहेत त्या काही कॉस्टली वस्तू आहेत, जसं लवंग झालं, इलायची झालं आणि काही काही जसं माती झालं, चिंचोके झालं, कमी किमतीच्या वस्तू आहेत, तर त्या वस्तूंचे त्यांच्या किमतीनुसार म्हणजे त्यांचा खरेदी भाव काय, किलोचा खरेदी भाव काय, त्यानुसार त्यांचं किती ग्राममध्ये पॅकेजिंग आपलं ते पॅकेजिंग फक्त 5 आणि 10 रुपयाच्या पुड्यांमध्येच असतं. मग ते 5 आणि 10 रुपयांची पुडी त्यांच्या किलोच्या वजनाच्या रेटनुसार ठरवली जाते की त्यांचं ग्राम किती असावं. तर मग सुरुवातीला त्यांचं खरेदी भाव पडताळला जातो की काय भावाने आपली ती खरेदी झालेली आहे आणि त्यानुसार त्यांचं किती ग्रॅममध्ये भरायचं याचं कॅल्क्युलेशन काढलं जातं की आपल्याला पट्टीला त्या पुडीमध्ये किती ग्रॅम भरायला परवडेल आणि त्यानुसार मग वजन कॅल्क्युलेट करून मग नंतरला मिनी काट्यावरती वजन करून ते पुड्या भरल्या जातात. तर साधारणपणे आपल्याकडे एका दिवसामध्ये खडा मसाला बनवायचं झालं तर ते थोडंसं किचकट मटेरियल असतं, बऱ्याचशा वस्तू एकत्र करून त्या भरायच्या असतात, त्यामुळे त्या 50-60 पट्ट्या बनतात. आणि इतर पट्ट्या आपलं रेग्युलरली मटेरियल झालं तर जे सुट्टं सुट्टं मटेरियल असतं, इलायची झालं, सुंठ झालं किंवा जिरा वगैरे असं वेगळं सुट्टं सुट्टं मटेरियल भरायचं म्हटलं तर त्याच्या 150 ते 160 पट्ट्या होत असतात. मार्केटमध्ये गेल्यानंतर आम्ही बऱ्याच अडचणी फेस केल्या आणि या व्यवसायासाठी कमी भांडवल लागत असल्यामुळे खूप सारे जण या व्यवसायामध्ये आहेत, पण या व्यवसायामध्ये तेच लोक टिकून आहेत जे रेग्युलरली सर्व्हिस, जे नियमितपणे त्यांची सेवा देत आहेत. तर सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस बरेचसे स्पर्धक असल्यामुळे आमचं मटेरियल सुरुवातीला संपत नव्हतं, म्हणजे कोणी घेत नव्हतं, एकदम कमी प्रमाणात ते संपत होतं. पण ज्यावेळेस आम्ही नियमितपणे मार्केटमध्ये जात राहिलो, प्रत्येक रूट ठरवून घेतले आणि त्या रूटनुसार जवळपासची त्या गावांमध्ये गेलो, त्या गावातील दुकानदारांना नियमितपणे भेटलो. सुरुवातीला काही दुकानदारांनी मटेरियल घेतलं नाही, पण जसं त्यांना 3 ते 4 वेळा त्यांच्या दुकानात गेल्यानंतर त्यांना जाणवलं जे उत्पादक आहे ते रेग्युलरली आपल्याकडे येत आहेत. तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा गेल्यानंतर त्यांनी आपल्या वस्तू घेतल्या, त्यांना आपली क्वांटिटी, जे पट्टीतली क्वांटिटी, वस्तूची क्वालिटी आवडली आणि ते आता परमनंट कस्टमर बनलेले आहेत आपले. तर सध्या आम्ही हे पॅकेजिंगसाठी 5 माणसं पॅकेजिंगमध्ये, त्यातील 2 व्यक्ती आमच्या घरातील बाबा आणि भाऊ आहे आणि 3 व्यक्ती जवळपासच्या 3 महिला आहेत ज्या packing मध्ये काम करतात आणि मी ते packing झालेलं मटेरियल दुकानदारांना डिलिव्हर्ड करण्याचं काम करतो. तयार झालेला माल जवळपासचे गावं असतील जसं नारायणगाव, जुन्नर, आळेफाटा, मोठी गावं आणि ह्या मोठ्या गावांच्या दरम्यान जी छोटी छोटी गावं येतात त्या छोट्या छोट्या गावांमध्ये आणि मोठ्या गावांमधील होलसेलरला सुद्धा हा मटेरियल पुरवला जातो. जेणेकरून काही गावं आहेत ज्या गावांमध्ये आम्हाला पोचता येत नाही, मग ते मोठे गावं असतील जसं नारायणगाव, जुन्नर झालं, आळेफाटा झालं, त्या गावातील होलसेलर्सना आम्ही ज्यावेळेस ते आमच्या पट्ट्यांचं मटेरियल देतो ते जे छोटे दुकानदारांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही, होलसेलर्सला कॉन्टॅक्ट करून त्या पट्ट्या त्यांना भेटून जातात. तर सध्या आपल्याकडे जे जे मटेरियल बनतं त्या वस्तूंना, त्या पट्टीतील वस्तूंना जास्त करून किराणा दुकानांमध्ये मागणी आहे आणि बाकी जे खायच्या पदार्थांमध्ये जसं खारे शेंगदाणे, फुटाणे, लेमन गोळी, पेपरमिंट, वाटाणा वगैरे जे आहे त्यांना रस्त्याच्या कडेचे जे टपरी वगैरे असतात, छोटी छोटी दुकानं असतात, त्या दुकानांमधून चांगली मागणी आहे. तर ज्यावेळेस हा व्यवसाय सुरू करायचा होता त्यावेळेस सुरुवातीला आम्ही packing machine, manual packing machine, छोटा वेट मशीन काटा, या व्यवसायासाठी लागणार रॉ मटेरियल, जे आपलं मेन मुख्य जिरा, मोहरी, तेजपत्ता, सुंठ वगैरे असे थोडे 7 ते 8 प्रकारचे मसाल्याचे पदार्थ आणि जे आपलं मुख्य वस्तू आहे पट्ट्या, कागदी पुठ्ठ्याच्या पट्ट्या, या वस्तू विकत घेतल्या होत्या. तर त्या वस्तूंसाठी सुरुवातीला 5 ते 6 हजारांचं गुंतवणूक झाली होती. तर हा व्यवसाय करत असताना जो या व्यवसायासाठी लागतो तो कच्चा माल, या व्यवसायासाठी लागणारा packing चा खर्च, तो packing चं मटेरियल बनल्यानंतर ते दुकानदारापर्यंत पोहोचवण्यासाठी लागणारा इंधन खर्च आणि इथं packing करत असताना लागणारा गाळ्याच्या भाड्याचा खर्च आणि इतर किरकोळ खर्च करता महिन्याच्या शेवटी 30 ते 35 हजार रुपये नफा शिल्लक राहतो.